माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जय जय श्रीराम. उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनी आणि माझ्या सर्व हिंदू तरुण मित्रांनो, आता तुम्ही बजरंगबलीचं दर्शन आणि आरती केलेली आहे आणि आज बजरंगबलींच्याच आशीर्वादामुळे या महाराष्ट्र राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलेलं आहे. आमच्यासारखी भगवाधारी आज मंत्री म्हणून आज राज्यामध्ये फिरतायत ते फक्त ना फक्त हिंदू समाजामुळेच आहे. आणि म्हणून आपण जे मला आज या भव्य अशा बजरंगबलींच्या मूर्तीच्या संबंधी जो प्रश्न उपस्थित केला, मी या शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो. जो शब्द आमचे सरकारचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेला आहे, त्या संबंधित सगळी माहिती शासन पातळीला घेतली जाईल आणि लवकरात लवकर ज्या काही परवानग्या आहेत ते मिळवण्याच्या दिशेने काम करण्यात येईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आपण एकदा परवानगी मिळाल्यानंतर सगळ्या काही फॉर्मॅलिटी संपल्यानंतर परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना इथेच आणू आणि त्यांच्या हस्ते परत एकदा आरती करून घेऊ, एवढा आपण या निमित्ताने व्यवहार करू. परत एकदा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.